नमस्कार मी धनश्री देशमुख आणि आपण पाहत आहात प्रेस मराठी ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी प्रेस मराठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा अरे धीर धारा गाय झाली अरे आहे ना नेता अरे आपलं वय नाही तेवढं नेत्याचा अनुभव आहे नेत्याला राजकारणातलं सगळं फायदे तोटे गणित तो जुळायचं आपण चालू आहे तेवढं बघा ना नेत्याला म्हणून अरे आपण लय आणत आपण ज्या वेळेस आपचे हिंडत होतो पवारने आता महाराष्ट्राचं नाही देशाचं राजकारण करीत होता धारा विचार करणार आहे स्वतःसाठी जगला नाही आदरणीय पवार साहेब स्वतःसाठी जगले नाही हे तुमच्या आमच्या सार सर्वांसाठी जगलेले अरे पवार साहेबांनी कित्येक लोकांना सत्य बसवलं कित्येक लोकांना खुर्ची बसवलं अरे ही जाणीव पाहिजे परमेश्वर कुठंतरी पाहतोय परमेश्वर अरे परमेश्वराला माहिती आहे ना अरे या माणसाने काय केलं स्वतःसाठी अरे जे केलं ते समाजासाठी केलं कधी कार्यकर्त्याला रात्री अपरात्री अडचण आल्यानंतर पवार साहेब त्या ठिकाणी फोन करतात एखादा कार्यकर्ता आंदोलनाला बसला तरी साहेब कलेक्टरला सांगतात माझा कार्यकर्ता आंदोलनाला बसला तुम्हाला जा गेलं पाहिजे एखादा कार्यकर्ता रस्ता रोको करीत असताना गुन्हा दाखल झाला पवार साहेबांना बातमी कळाली पवार साहेब कुठं जरी असले तर आपल्या आधी त्या कलेक्टरला फोन जातो एसपीला फोन जातो माझा कार्यकर्ता हा चुकीचं कार्य कर, करायचं नाही आणि समजून घ्यायचं आणि साहेबांचा दम तुम्हाला माहित नाही हा मग आम्हाला विचार करावा लागल साहेब असे म्हणत आहे कळत का तुला बघून घेतो बघून नाही तुम्ही चुकीच्या पद्धतीने जर वागले तर वा आम्हाला विचार करावा लागल <laughs> इसमे दम मे इस्मे बाम दम आहे तर तुम्हाला दम म्हणजे काय बघतो हरे आराम हे ज्याची त्याची स्टाईल असते मी जर म्हणलो तर बघून घेतो नाही इस्मे दम नाही मला म्हणाल तुला समजत का नाही तर बघा तुला उलटा पालटाच करून टाकितो हे आपली स्टाईल आवड साहेबांची सुद्धा बघून घेतो लगे हा पण या सगळ्या दमात मोठा दम कोणचा माझ्या समोर एकदा साहेबांनी एका अशाच एका मोठ्या अस्थिला सांगितलं होतं निलेश लंके हा माझा कार्यकर्ता आहे लोकवर्गनी तुम्ही विधानसभेची निवडणूक लढवितोय त्याला जर चुकीच्या पद्धतीने तुम्ही त्रास देण्याचा प्रयत्न केला तर पाहू आपण अरे मैनाभर झोपला ना सर कार्यकर्ता बरोबर ना आमच्या जिल्हा अध्यक्ष मैनाभर झोपला ना सर ये त्याच्यामुळे हा मला तर काय म्हणतो चका असतो साहेब हसले का आणि साहेब गपका त्याच्यामुळं आपण सगळ्यात जे आज भेऊन हो असतो साहेब हसल्याला गणे तुम्हाला जर कळालं ना तुमच्या टांग खालून जाईल <laughs> आणि साहेब गपका हे जरी तुम्हाला कळालं ना त्याला आपण तर तुमच्या समोर लोटांगेनेच घेईल अरे हे समाजलं नाही म्हणून पंचावन्न वर्ष राजकारणात देशाच्या राजकारणात टिकून राहायला आहे आदरणीय पवार साहेब हे स्वप्न एस, आहे हे सगळं तुम्हाला <laughs> गणित शिकवले असते हे समजून घ्यावं लागत साहेबांसमोर प्राचार्य म्हणून जायचं नाही साहेबांसमोर साहेब आज्ञाधारक विद्यार्थी आहे साहेबांची नजर एखाद्यावर पडली ना त्याचं सोनं होतं हा परीक्षा आपल्यातला परेश त्याचं उदाहरण हे त्याचं उदाहरण हे ग्रामपंचायत सदस्याचं स्वप्न न पाहिलेला माणूस एवढ्या मोठ्या दिल्ली सारख्या ठिकाणी गेला त्याचं सर्व श्री अरे माझ्यासारख्या सोडून द्या अनेकांना तुम्ही आज हे सगळे व्हाईट कॉलर कपडे घालून बसले ना राग नका म्हणून देऊ माहिती म्हणता नाही आम्ही काय आता वेगळे कपडे घालू का